त्या अर्थन संबंधी तर सुख सोयी दिल्या जात नाहीत. प्रायव्हेट बिल्डरकडे तुम्हाला पूर्ण एरिया सांगितला जात नाही क्लियर. करेक्ट करे, एरिया पण सांगितलं जातं. इतर बरेच गोष्टी आहेत. बरेच गोष्टीले शॉपिंग आहे तीन बिल्डिंग्सची. बाहेर जायचं काम नाही. बाहेर जायचं काम आहे. जास्त असं काही. ओहो. छोटे-मोठे तुमच्याकडे सगळं म्हणजे बेसिक जी गरज पूर्ण होता. लक्षात घेऊनच सगळं म्हणजे पूर्ण दिलेलं आहे इकडे. या ठिकाणी मीटर देण्यात आलेलं आहे. आणि आतमध्ये गेल्यानंतर हे हा आपला मेन इंटरेस्ट असणार आहे. इथून तुम्ही वरती जाऊ शकता किंवा इकडून पायऱ्यांनी सुद्धा इक्विपमेंट दिलं अच्छा म्हणजे ज्यांना काही एक्सरसाइज वगैरे हो काय त्याच्यासाठी पण इथे इक्विपमेंटच म्हणजे प्रोवाइड केलेलं आहे तिकडे लहान मुलांसाठी किड्स प्ले एरिया आहे स्लाइड वगैरे हो आहे प्लस इवनिंग मध्ये ते गजबो आहे दिवसात तुम्ही त्याला पण सीट हा गजबोतोच आहे जास्तच किचन एरिया तर तुम्ही पाहू शकता इथे सुद्धा सेम पॅटर्न आहे जो टाइल्सचा पॅटर्न आहे सेम देण्यात आलेला आहे बघितलं हे आर्किटेक्ट व्यू आणि कलर कॉम्बिनेशन ओके हे आहे आपल्या अच्छा व्हेरी गुड सर्वसामान्य विचार असा सुद्धा होऊ शकतो आपल्याला माहिती आहे की दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती सिडकोने जवळजवळ एकोणतीस सव्वीस हजार घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि त्याअंतर्गत नवी मुंबईतील वेगवेगळ्या नोट्समध्ये घरे उपलब्ध करून दिलेली आहेत अनेकांनी कमेंट्स के केल्या मित्रांनो की के जे काही तळोजा येथील सेक्टर अठ्ठावीस प्रकल्प आहेत त्या ठिकाणी विजिट करा सेक्टर अठ्ठावीसची ची घरे कशी आहेत लोकॅलिटी कशी आहे एकंदरीत आजूबाजूचा परिसर कसा आहे अशा अनेक कमेंट्स वारंवार येत होत्या आणि आज आपण आलो मित्रांनो सेक्टर क्रमांक अठ्ठावीस तळोजा येथील सिडकोच्या प्रकल्पाच्या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा सविस्तर आढावा पाहणार आहोत नमस्कार मित्रांनो कसे आहात सगळे म्हणजे येत ना स्वागत आहे आपल्या सर्वांचं या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉबर्टी न्यूज आता ज्या ठिकाणी मी उभा मित्रांनो इथेच आहे ई डब्ल्यू ची घरे आहेत मित्रांनो या सेक्टर क्रमांक अठ्ठावीसमध्ये मध्ये संपूर्ण प्रकल्प ईडब्ल्यू चा आहे नेमकं प्रकल्प कसा आहे आजूबाजूची लोकॅलिटी गार्डन्स कशा आहेत पेस कशी आहे हे सगळं तुम्हाला या ठिकाणी मी दाखवणार आहे आता तुम्ही पाहू शकता मी ज्या ठिकाणी उभा मित्रांनो इकडे तुम्हाला जे काही बिल्डिंग दिसतात ह्या सगळ्या इमारती फक्त ईडब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी उपलब्ध केलेल्या आहेत आणि म्हणून ई डब्ल्यू ची किंमत काय असणार आहे हा जर प्रश्न केला तर नक्कीच ती परवडणारी असेल असं वारंवार सीटकोतून सांगितलं बनवण्यात येत आहे आता मी पहिले तुम्हाला सॅम्पल प्लेट दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला सॅम्पल प्लेटचं पाहा पाहायचं असेल तर इथे ई डब्ल्यू एस वनमध्ये आपल्याला सॅम्पल प्लेट उपलब्ध करून दिला आहे आता मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जातो आणि दाखवतो येथील सॅम्पल प्लेट नेमका कसा आहे तो चला तर तर आता सॅम्पल फ्लॅट पाहण्यापूर्वी मित्रांनो प्रकल्पाचा थोडक्यात तपशील पाहूया तळोजा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस या ठिकाणी हे घरे आहेत रेरा क्रमांक आहे मित्रांनो पी बावन्न शून्य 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 अठ्ठावीस दोनशे सत्याऐंशी पी फाय टू झिरो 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 टू एट टू एट डेट आहे तीस जून दोन हजार पंचवीस अर्थातच सहा महिन्यानंतर याचं पजेशन होणार आहे ईडब्ल्यू एस उत्पन्न गट आहे मित्रांनो ह्याचं एरिया इथे दिलेला नाही पण अंदाज तीनशे वीस कार्पेटेरिया सांगितल्या जातोय एकूण उपलब्ध सदनिका आहेत दोन हजार एकशे पंच्याऐंशी मेन एंट्रन्स असणार आहे मित्रांनो आणि आतमधून एंट्री केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता इकडे ही आपली मेन एंट्री आहे तर अशा प्रकारे या ठिकाणी इकडे जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला पॅनल रूम दिसणार आहे या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी इकडं याकडे सुद्धा मीटर रूम आहे तुम्हाला या ठिकाणी मीटर रूम देण्यात आलेला आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर हे हा आपला मेन एन्ट्रस असणार आहे तर इथून तुम्ही लिफ्टनीवरती जाऊ शकता किंवा इकडून पायऱ्यांनी सुद्धा वरती जाऊ शकता दोनही प्रकारचे ऑप्शन्स या ठिकाणी आपल्याला ओपन करून देण्यात आलेले आहेत फ्लॅट जर तुम्ही पाहिला मित्रांनो एका फ्लोअर आठ फ्लॅट आहेत इकडे फ्लॅट नंबर वन फ्लॅट नंबर टू फ्लॅट नंबर थ्री फ्लॅट नंबर फोर या बाजूला डाव्या उजव्या बाजूला फ्लॅट नंबर फाय सिक्स आणि इकडे सेवन एट असं हे फ्लॅटचं स्ट्रक्चर असणार आहे दोन लिफ्ट आहेत मित्रांनो या ठिकाणी आपल्याला दोन लिफ्ट मिळणार आहेत जे पॅसेंजर लिफ्ट असणार आहेत आणि एक फायर लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेली आहे फायर लिफ्ट सुद्धा तुम्हाला पाहिलं तर इथून तुम्हाला दिसेल या ठिकाणी फायर लिफ्ट देण्यात आलेली आहे फायर सिस्टम कशी वर्किंग करत आहे ते कसं काय ऑटोमॅटिक चालू होते सगळं तुम्हाला आपण ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिजे तरी तुम्हाला जर सॅम्पल फ्लॅटचा जो काही रस्ता आहे तो इथून आपल्याला सॅम्पल फ्लॅट पाहायला मिळणार आहे हा इकडे इकडे हा सॅम्पल उपलब्ध आहे मित्रांनो तो आता मी तुम्हाला दाखवतो आता मित्रांनो आपण आलो त्या इमारतीच्या आतमध्ये बिल्डिंगच्या आतमध्ये आणि हा जो काही ई चा सॅम्पल फ्लॅट आहे तो नेमका कसा आहे ने प्रश्न केले होते तर निकंदित हा सॅम्पल फ्लॅट कसा आहे मी तुम्हाला पहिले फिरून दाखवतो आणि त्याच्यानंतर आजूबाजूची लोकेलिटी कशी आहे कनेक्टिव्हिटी कशी आहे आजूबाजूचे गार्डन्स वगैरे तो सगळ्या एरिया मी तुम्हाला फिरून दाखवणार आहे तो ही सगळी घरी खरं तर डब्ल्यू एस अत्यल्प उत्पन्न गट ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणतो त्यासाठी घरी उपलब्ध केलेली आहे जसं मी अगोदर तुम्हाला फ्लॅट दाखवले मित्रांनो सेम फ्लॅट आहे तुम्हाला जसं सांगितलं की स्टोरेज तुम्हाला या ठिकाणी भरपूर मिळणार आहे म्हणजे तीनही ठिकाणी तुम्ही जर तुम्ही काम घेतलं प्रॉपर तर स्टोरेज तुम्हाला चांगला फायदा बेनिफिट या ठिकाणी मिळू शकतं आतमध्ये एंट्री केल्यानंतर पहिला हॉलचं जे काही तुम्हाला सांगतो साईज जे काही आहे ती सत्तावीस बाय पंचेचाळीस एवढी साईज लिव्हिंग रूमची आहे लिव्हिंग रूमच्या बाजूला राईट साईडला जर तुम्ही गेलात मित्रांनो राईट साईडला आपल्याला पहिला बेडरूम लागणार आहे जो नॉर्मल बेडरूम आहे कॉमन बेडरूम आहे अशा प्रकारचा बेडरूम आहे जो ॲक्च्युअल फ्लॅट मी दाखवतोय मित्रांनो आपल्या साईडवर आणि इथे बेडरूमचा एरिया सुद्धा सत्तावीस बाय एकतीस एवढ्या त्याचा कार्पेट एरिया आहे एकंदरीत बाहेरचा लोक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो बाहेर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचे हे लुक आहे गार्डन्स वगैरे सगळं व्यवस्थित प्रॉपरली आहे हा मेन एंट्रन्स आहे इथून एंट्री केलं केल्यानंतर एक नंबरची अकरा नंबर बिल्डिंग आपण या ठिकाणी आहे अकरा नंबरमध्येच ही सगळी आहेत इथे सुद्धा स्टोरेज पाहू शकता मित्रांनो इथे या साईडला आणि या साईडला दोनही साईडला स्टोरेज देण्यात आलेला आहे इकडे सुद्धा स्टोरेज आहे इकडे सुद्धा स्टोरेज आहे जवळजवळ तळोजीची सगळे झेरे सारखीच आहेत त्याच्यामुळे काही प्रत प्रत्येक वेळेस पण जास्त अर्थ नाही होणार नाही तरी सुद्धा पाहू शकता की सुटसुटीत बनवण्याचा प्रयत्न केलाय त्यांनी घरी पाहू शकता वेस्टर्न टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे आणि फीस कॉन्ट्रॅक्टर यांच्याद्वारे हे सगळं घराचं जे काही डिझाईन आहे ते केल्याचं मला कळालेलं आहे इथे तुम्ही बाथरूम पाहू शकता तर टाईल्स सुद्धा बऱ्यापैकी म्हणजे थोडा वेगळा प्रयत्न केला आहे वापरण्याचा टाईल्स नॉर्मल आपण जे कॉमन वापरतो त्यापेक्षा एल शेपमध्ये किचन आहे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही भावू शकता इथे सुद्धा सेम पॅटर्न आहे जो टाईल्सचा पॅटर्न आहे सेम देण्यात आलेला आहे या किचनचा जे एरिया पाहिजे तर साडे सतरा बाय साडे एकवीस एवढा त्याचा गार्बेट एरिया आहे वरती तुम्ही फायर सिस्टम आहे एक्झॉस्ट फॅन आहे इथे तुम्हाला स्टोरेज आहे इकडे तुम्हाला छोटीशी सी विंडो आहे इथे तुम्हाला नळ बेसिन इकडे तुम्हाला जे काही प्युरिफायर असेल वॉटर प्युर त्यासाठी कनेक्शन इकडे मिक्सर साठी वगैरे कनेक्शन देण्यात आलेले आहे वरती इकडे स्टोरेज देण्यात आलेला आहे म्हणजे जो काही पॅसेस आहे मित्रांनो लॉबी लॉबीचाही तुम्ही पाहू शकता बारा बाय बाराची लॉबी या ठिकाणी आहे तर अशा प्रकारची हिरे मित्रांनो जे ईडब्ल्यू एस गटासाठी आहे तर मित्रांनो आता आपण त्या प्रकल्पाच्या आतमध्ये आलेलो आहोत मी तुम्हाला प्रकल्पाचा साईड विजिट दाखवलेली आहे तुम्हाला सॅम्पल क्लिअर दाखवलेला आहे या ठिकाणी आपले सिनियर इंजिनियर आहेत बालाजी मगर सर मी त्यांच्याशी बोलणार आहे ते आपल्या त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेणार आहे नेमकं ते प्रकल्पाबद्दल काय माहिती देऊ शकतात किंवा या प्रकल्पात काय काय फॅसिलिटीज आहेत तसंच ऑलरेडी आपण सगळे मुद्दे आहेत ते कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे पण मी मगर सरांकडून सुद्धा काही बाबी काही प्रश्न विचारू इच्छितो आणि त्यांच्याकडून त्यांच्याकडून उत्तर घेऊ इच्छितो मला सांगा हे जे कलर्स दिलेत बिल्डिंगला अलग अलग मी बघतोय म्हणजे इकडे ग्रीन कलर आहे इकडे ब्ल्यू कलर आहे आणि इकडे येल्लो कलर आहे या कलरचा काही उद्देश आहे का काय म्हणजे असं बघंच शो काय का शो साठी नाही म्हणता येणार आर्किटेक्चर करून प्रॉपर प्लॅनिंग जे असतं ओके समजा आपल्या कॉम्प्लेक्स मध्ये अकरा बिल्डिंग आहे अकरा बिल्डिंग तीन थीम केले ओके थी ही चार बिल्डिंगची वेगळी थीम केली बिल्डिंगची बाहेरून दिसताना खूप छान दिसते म्हणजे कलरफुल कलर कॉम्बिनेशन पण आहे हो आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर कॉम्प्लेक्स मधून जर बाहेर एखादी व्यक्ती आली तुम्ही त्यांना करण्यास सांगितलं की ही बिल्डिंग कलर ची किंवा बिल्डिंग आयडेंटिफिकेशन कलर आयडेंटिफिकेशन म्हणजे झालं करेक्ट करेक्ट ओव्हरऑल जर बघितलं गेलं तर हे आर्किटेक्ट आर्किटेक्ट्यू आणि कलर कॉम्बिनेशन ओके हे आहे आपल्या अच्छा वेरी गुड सर्वसामान्य विचार असा सुद्धा होऊ शकतो हा राईट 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 मस्त आणि पार्किंग वगैरे सगळं प्रॉपर आहे तुमच्याकडे मी बघितलं सगळं फिरून बघितलं जॉगिंग ट्रॅक आहे ओके प्ले एरिया आहे हा किड्स प्ले आहे ओके मला मध्ये बास्केटबॉलचं दिलेलं आहे हो फुटबॉल कोर्ट दिलेला आहे हो त्या साईडला तुम्ही बॅडमिंटन कोर्ट करायचं बघितलं आपण हो म्हणजे तुम्हाला गव्हर्नमेंटने सगळ्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत ओके म्हणजे जर आपण ह्या प्रोजेक्ट मध्ये जर बघितलं गेलं तर एक्सक्लुडिंग स्विमिंग पूल सोडलं तर तुम्हाला सगळ्या सोयी सोयी दिलेल्या आहेत जे प्रायव्हेट बिल्डर तुम्हाला बिल्डिंग मध्ये येणार नाही येणार नाही देतात बरोबर आहे किंवा हे मध्ये बरोबर बरोबर म्हणजे ओपन स्पेसमध्ये दिले सर हे काय आता कम्युनिटी सेंटर आहे कम्युनिटी सेंटर हा ओके म्हणजे तिथे तुम्ही त्याचे सोसायटी करता फंक्शन करता यूज करू शकता okay. तुमचं हेल्थ क्लब म्हणून यूज करू शकता हा कम्युनिटी हॉल मल्टिपल युज आहे आता आम्ही फिटनेस सेंटर असतील किंवा काही करू शकतो जवळपास जवळपास बघा नाही दोन हजार स्क्वेअर फीट एरियाचा आहे त्याला तुम्हाला डोअर दिलेत ग्लास डोअर दिलेत पूर्ण फुल हाईट दिलेले आहे काही फंक्शनच्या हिशोबाने फंक्शन असेल तर तुम्ही ह्या साईडला फंक्शन इकडे करू शकता Right. स्टेज याचं काय असेल इकडे करू शकता आणि तुमचा एकदम मोठा फंक्शन होऊ शकतो इकडे yes. आणि दोन्ही साईडने त्याला एंट्री yes. okay, आहे आणि समोरच म्हणजे कोट दिला त्याला स्पोर्ट्स yes. आणि हे सगळं कोट हा कोट आहे म्हणजे तुमचा okay. मल्टीपर्पज कोर्ट आहे तुम्हाला स्पोर्ट्ससाठी हां okay. फिटनेस सेंटर आणि समोरच हेच आहे बास्केटबॉलचं आहे हे सिंथेटिक फ्लोरिंग आहे अच्छा ट्वेंटी थिक्स म्हणजे तुमचं रबर म्हणजे आता जे आपण प्रो कबड्डी लीग वगैरे बघतो हो हो हो। जे कोट असतं त्या त्या बेसवरतीच हे कोर्ट आहे रबर हे जे आहे हा फिक्स सेटिंग आहे म्हणजे तुमच्याकडे मुलं वगैरे लाईट आहे ओके लाईट पण आहे म्हणजे इकडे तुम्ही आपण तुमच्या मुलांना घेऊन आलंय खेळायला तर तुम्ही इकडे बसू शकता आणि त्याचा आनंद घेऊ शकता मुलासोबत तसेच तुम्ही इकडे पण बघा पूर्ण गार्डन मध्ये आहे सर्वांना माझे जे जेस्ट असेल हे असेल जॉगिंग ट्रॅक साइडने आपण लगेच सेटिंग दिलेले जागे मग तिथे ते बसू शकतात आराम करू शकतात परत ओपन जिम इक्विपमेंट दिलं तिथे तो म्हणजे ज्यांना काही एक्सरसाइज वगैरे काय त्यासाठी पण इथे इक्विपमेंटचे म्हणजे प्रोव्हाइड केलेलं आहे तिकडे लहान मुलांसाठी किड्स प्ले एरिया आहे स्लाइड वगैरे आहे प्लस इव्हनिंग तुम्हाला गजेबो आहे दिवसात त्याला पण सीट थी। थी। थी थी हा गजेबोतो जे जास्तीत जास्त स्क्वेअर आहे त्याला चारही साईडनं सिटिंग दिलेलं आहे हो त्याच्यामध्ये लाईट वगैरे सर्व तुम्हाला लाईट दिलेले आहे परत तुम्हाला ज्येष्ठासाठी जे काही आपण म्हणतो ना अॅक्विप्रेशर टाईल किंवा आपण म्हणतो लॉनवरती चाललं पाहिजे त्याचा एक पातळी वेगळा दिलेला आहे तो तुम्ही घ्या हो हो चालण्यासाठी हो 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 तोही आपण एकदा प्रोव्हाइड केलेला आहे हा प्ले एरिया आहे पूर्ण क्रिकेट तुम्ही इकडे खेळू शकता इकडे त्यासाठी तुम्हाला लॉन वगैरे हो पूर्ण एक लेवलमध्ये केलेलं आहे इकडे समोर आहे तो जायला पाहिजे पाहतोय म्हणजे आपण म्हणतो ना पायांना डॉक्टर स्लीपर आपण वगैरे वापरतो हे आणि सर्व हे ओपन पार्किंग आहे ज्यावेळेस पार्किंग, पार्किंग नसेल त्यावेळेस ते लॉन दिसेल म्हणजे आर्किटेक्चर व्ह्यू बघण्याचा बघा कसा का त्यांना गाडी नसेल त्यावेळेस मला ते लॉन घेणार दिसणार सेक्टर अठ्ठावीस मध्ये तर अकरा बिल्डिंग आहेत आणि एकवीसशे पंच्याऐंशी फ्लॅट आहेत

म्हणजे पार्किंग मध्ये तुम्हाला पूर्ण सिस्टम आहे फायर सिस्टम आहे रूम मध्ये दिलेले आहे आपण अच्छा हो स्प्रिंकलर आहे त्याचे पूर्ण आणि जे पार्किंग आहे ते म्हणजे नंबरिंग सहित सगळं तुम्ही हे करणार आहात हा नंबरिंग करणार जसं आपण तुम्ही बघितलं थर्टी सेव्हन लाई नंबरिंग केलंय आपण त्याला पण पूर्ण नंबरिंग करणार आहे आणि हे जे आहे सर हे पांढरे पांढरे जे ब्लॉक हे जे तुम्ही बघता ना ते ह्याला रिफ्यूज फ्लोर म्हणतो आपण म्हणजे फायर एमर्जन्सी वेळेस आपण एक्झिट किंवा काही एमर्जन्सी असेल त्यावेळेस आपण लोकांना जे बाहेर काढतो समजा काही दोन लॅडर आहेत आपल्याकडे रश होऊ नये म्हणजे वरच्या फ्लोरचे लोक तिथून वरूनच एक्झिट करणार आपण फायर त्यांना धावायची गरज नाही सीडीकडे धावायची गरज नाही तिथूनही त्यांना बाहेर काढू शकतो आपण एमर्जन्सीमध्ये मध्ये त्याचंही प्रयोजन केलेलं आहे म्हणजे प्रत्येक तीन फ्लोरला तुम्हाला दिसेल ते ओके आठ अकरा चौदा सतरा वीस आणि तेवीस राईट

पब्लिक एरिया आहे त्यासाठी काही प्रोव्हिजन आहे का सीसीटीव्ही साठी सीसीटीव्ही चा आता आपण प्रत्येक बिल्डिंग समोरच प्रोव्हिजन केलेलं हो हो एंट्रन्स आणि तेच मेन तरी थोडं सेफ्टी साठी बास्केटबॉल हा फुटबॉल मध्ये लॉन मधला आणि इकडे बॅडमिंटन मध्ये बॅडमिंटन कुठे चालू आहे तिथे पण आम्ही सेम रबर फ्लोरिंगच करणार आहे हे आपलं ओडब्ल्यू सी वगैरे

तयार okay. होतं म्हणजे आमचं म्हणजे इकडे ग्रेनाईट फक्त लावायचं आहे याच्यावरती रबर करायचं हा इथून दिसेल तुम्हाला तो गेट एक नंबर गे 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 हा गेट इकडे हा शॉपिंग सगळं शॉपिंग तीन कमर्शियल बिल्डिंग आहे त्याला शॉप्स आहे तीन बिल्डिंग okay. म्हणजे रेसिडेन्शियल प्लस कमर्शियल म्हणजे इकडे कॉम्प्लेक्स तुम्हाला जे काय लागणार ते पण इकडे म्हणजे सेक्टरमध्ये ठेवलेलं आहे आपण कॉम्प्लेक्समध्ये मेन रोडचं चा काम चालू hmm? हा मेन रोड तुमचा हा पूर्ण रोड आहे ना सगळं okay. जातो ना समोर हा काय मेन रोड समोर जुन्या साईडचा पहिला जो आहे हा डायरेक्ट असाच तिकडे हो पुढे एकोणतीस एकतीस फक्त अठ्ठावीस एकोणतीस एकतीस आणि शॉपिंग समोर इकडे पण पार्किंग वगैरे आहे दिलेली हा पार्किंग एरिया पूर्ण पूर्ण पार्किंग आहे म्हणजे लॉन तिथं पण आपण प्रोवाइड लॉन केले ज्यावेळेस गाडी नसेल त्यावेळेस ते लॉन ग्रीनरी असणार हे सगळं पूर्ण शॉपिंग आहे तीन बिल्डिंग बाहेर जायचं काम नाही बाहेर काम हो हो छोट्या मोठ्या तुमच्याकडे सगळं म्हणजे बेसिक गरजा पूर्ण होत लक्षात घेऊनच सगळं म्हणजे पूर्ण दिलेलं आहे इकडे सिडकोने

पोझिशन जे काय आता कन्फ्युजन हेच आहे की पोझिशन कधीपर्यंत होऊ शकतं की कम्प्लिशन डेट काय किंवा कधीपर्यंत अंदाजे होऊ आता आपण पूर्ण हा कॉम्प्लेक्स शूट केला आपलं काय मत आहे हा प्रोजेक्ट संपला की नाही ऑलरेडी काम ऑलमोस्ट सगळं काम झालेलं आहे सर आम्ही आता हँडओव्हरच्या तयारीमध्ये आहोत अरे वा म्हणजे आमचं पूर्ण कॉम्प्लेक्स सॅम्पल आहे लवकर आम्ही ताबा देण्यास तयार आहोत अच्छा आपण सॅम्पल फ्लॅट ही बघितले बघितलेला आहे असं म्हणजे सॅम्पल फ्लॅट म्हणजे आमचे सॅम्पल फ्लॅट नाही सर्व फ्लॅट असेच फ्लॅटल फ्लॅट येतो आम्ही सॅम्पल फ्लॅट म्हणून सॅम्पल फ्लॅट असे करेक्ट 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 तुम्ही कुठल्याही फ्लोअर चा कुठल्याही बिल्डिंग तो आमचा सॅम्पल असं तर पहा मित्रांनो ज्यांना लगेच पोजिशन हवं असेल तर नक्कीच तुम्हाला तळजाचा सेक्टर क्रमांक अठ्ठावीस एकोणतीस एकतीस हे ऑप्शन खूप चांगले आहेत अठ्ठावीसमध्ये तर सगळी घरं आपण पाहिलेली आहेत ऑलमोस्ट रेडी टू मूव्ह घरे आहेत इथे सगळी कामं ऑलरेडी झालेली आहेत जसं तुम्हाला लॉटरी लागेल तसं त्याचं पोजिशन द्यायला सुरुवात केली जाणार असल्याचं जा सुद्धा सांगण्यात आलेलं आहे एकंदरीत सर प्रकल्प खूप चांगला वाटला छान वाटला तुमच्याशी बोलूनसुद्धा खूप चांगलं वाटलं तुम्ही आर के प्रॉपर्टी न्यूजसोबत बोललात त्याबद्दल मी आर के प्रॉपर्टी न्यूज आणि आमचे सगळे सबस्क्राईब करून तुमचं खरंच मनापासून आभार मानतो खऱ्या अर्थाने सर्वसामान्यापर्यंत आपण जे काही प्रोजेक्ट आहेत हां त्याची पूर्ण म्हणजे जी काही बातमी आहे ते आपण तिथपर्यंत पोहोचवत आहे आणि लोकांपर्यंत हे सगळं पोहोचलं पाहिजे पोहोचत नाही बरोबर चांगलं काम तुम्ही करताय त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असं कॉपरेशन मिळाला आम्हाला तर आम्ही प्रॉपरली ती माहिती सगळी जेन्युअली घेऊन जाऊ शकतो आणि असं होतं की आम्ही असं काही आम्हाला सगळी माहिती असं नाही आम्ही पण कधी कधी आमच्याकडून चुकीची माहिती जाऊ शकते पण तुमच्यासारखी माहिती दिली तर आम्हाला ते प्रॉपर माहिती मिळते माहिती नक्कीच मिळते आणि याच्यामध्ये लोकांचा कल वाढेल ना लोकांचा कल वाढेल ते आहे बरोबर बरोबर वाढेल आहे त्यांच्यापर्यंत पूर्ण माहिती तर हे होते मित्रांनो बालाजी मगर सर सिनियर इंजिनियर आहेत या ठिकाणी सेक्टर क्रमांक आठ अठ्ठावीस या ठिकाणी त्यांनी सुद्धा आपल्याला सगळी माहिती दिलेली आहे पुढील भागात आपण नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन तेथील संपूर्ण साईड विजिट करून तेथील प्रकल्पचा आढावा घेऊन येणार आहोत तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह तोपर्यंत आपली रजा घेतो धन्यवाद माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना दोन हजार चोवीससाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 10 जानेवारी दोन हजार पंचवीस आणि वेबसाईट या मित्रांनो एच <गणीण> टी <गणीण> टी पी एस सिडको होम्स डॉट कॉम या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करू शकता धन्यवाद